गुंडाविरोधी पथकाने कसाईच्या ताब्यातून कत्तलीसाठी आणलेल्या 10 गोवंश जनावरांची केली सुटका, मात्र स्थानिक इंदिरानगर पोलिसांचे होते सक्षम दुर्लक्ष. दिनांक 25/5/2024 रोजी सकाळी 7:30 वाजता इसम नामे अक्रम शेख यांच्या मालकीची जागा बिस्मिल्लाह लॉन्स समोरील पत्र्याच्या शेडमध्ये वडाळागाव नाशिक येथे रिजवान नूर अल्लाम शेख बिरबल नाशिक अन अयाज फैयाज बागवान नाशिक यांनी एक पिकअप बलेरो चारचाकी वाहन क्रमांक MH 06 BW 2016 मध्ये 10 गोवंश जातीचे जनावरे बेकायदेशीररित्या कत्तलीसाठी आणली. सदरची गोवंश जातीची जनावरे आरोपी नामे सद्दाम कुरेशी, नदीम शेख, अजीज कुरेशी यांच्या सांगण्यावरून गिरनारे परिसरातून कत्तलीसाठी आणले होते. त्यावेळी गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी सापळा रचून शिताफीने रिजवान नूर आलम शेख, अय्याज फैयाज बागवान यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातील कत्तलीसाठी आणलेले 10 गोवंश जातीचे जनावरांची सुटका करून तपोवन येथील गोशाळेमध्ये जमा केले. सदर कारवाई इंदिरानगर पोलिसांनी न करता पोलीस आयुक्त यांच्या विशेष पथकाने केली आहे. यामुळे स्थानिक इंदिरानगर पोलिसांच्या गस्तीवर व कामगिरीवरती प्रश्न चिन्ह निर्माण झालाय. स्थानिक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अवैधरित्या गोमांस राजरोसपणे विकला जात आहे. या इंदिरानगर पोलिसांना दिसत नसेल का? गुंडविरोधी पथकांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली, याचा अर्थ या परिसरात अनेक वेळा कत्तलीसाठी गोवंश जनावरे आणली असावी, याची भनक सुद्धा इंदिरानगर पोलिसांना लागली नाहीये का? पोलीस आयुक्तांनी विशेष गुंडाविरोधी पथक स्थापन केलाय. या पथकाने इंदिरानगर पोलिसांना कोणताही भनक न लागता त्यांच्या हद्दीत येऊनही कारवाई केल्याने इंदिरानगर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर नागरिकांनी अनेक प्रश्न निर्माण केलाय. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर, डॉक्टर सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, मलंग गुरजात, DK Pawar, Anil Adke, Rajesh Savkar, Nivrutti Mali, Pravin Chavan, Nitin Gautam, Ganesh Nagare, Pradeep Thackeray, Ganesh Bhagwat यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी तबरेज शेख, नाशिक.